कर्मचारी मित्र यूट्यूब चॅनलसाठी क्यू आर कोड. कर्मचारी आणि अधिकारी मित्रांनो, श्रीधर जोशी सरांनी कर्मचारी मित्र या यूट्यूब चॅनलवर सहज पोहोचण्यासाठी एक खास क्यू आर कोड तयार केला आहे. यामुळे तुम्हाला लांबलचक लिंक टाईप करण्याची गरज नाही. हा क्यू आर कोड कसा वापराल? ज्यांनी आधीच चॅनल सबस्क्राईब केले आहे, ते दुसऱ्या मोबाईलने या कोडचा फोटो घेऊन लगेच स्कॅन करू शकतात. जर कॅमेऱ्याने स्कॅन होत नसेल, तर तुम्ही गुगल लेन्सचा वापर करू शकता. हा क्यू आर कोड इतरांशी नक्की शेअर करा. हा उपयुक्त क्यू आर कोड तुमच्या मित्र आणि सहकाऱ्यांसोबत नक्की शेअर करा आणि त्यांनाही चॅनल सबस्क्राईब करायला सांगा. प्रशासकीय विभाग आणि प्रशिक्षण संस्थांसाठी विनंती. प्रशासकीय विभागांनी कार्यालयातील टेबलांवर या क्यू आर कोडची प्रिंट ठेवावी. यामुळे कार्यालयात येणाऱ्या प्रत्येक अधिकारी आणि कर्मचाऱ्याला चॅनलला सहज भेट देता येईल आणि सबस्क्राईब करता येईल. प्रशिक्षण संस्थांनी देखील आपल्या प्रशिक्षणार्थींना हा कोड द्यावा. कर्मचारी मित्र चॅनलचा उद्देश. या चॅनलचा मुख्य उद्देश प्रशासनाची कार्यक्षमता आणि गुणवत्ता वाढवणे आहे. तसेच कर्मचाऱ्यांच्या दैनंदिन समस्यांवर उपयुक्त मार्गदर्शन करणे हा देखील या चॅनलचा हेतू आहे. विशेष म्हणजे या चॅनलवर कोणत्याही जाहिराती नाहीत. अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी तुमच्या सूचनांचं आम्ही स्वागत करतो. तर या सोप्या क्यू आर कोडचा वापर करून आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की भेट द्या आणि सबस्क्राईब करा.